हा हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळेजण? तर इथं बघा मी देते झोका. तर इकडे ना इंदुराणी झोपली आमची, रामात पिती आता. आणि बाहेर खूप मस्त असा पाऊस चालू आहे. तर मी तुम्हाला आहे ना पाऊस पण दाखवते इथून. तर आज ना हे बघा गळ्यात टेप तासाचे, तिकडं शिवायचं काम चालू आहे आणि इकडं खूप रडत होते या दोघी पण, त्याच्यामुळे मारामाऱ्या पण करायला लागलेल्या आहेत त्या आता. त्याच्यामुळे मग मी आले इकडं सगळं टाकून. तिच्या डॅडीला काही सांभाळता येत नाही, त्याच्या जवळ जातच नाही त्या दोघी पण. म्हणून मग म्हटलं चला बाहेर गेलेला वाटतं कुठंतरी. तर ननंदबाईबरोबर पिया हॉस्पिटलला मी काल गेले नाही या ब्लाऊजमुळं, माहिती आहे का तुम्हाला. ते एकट्याच गेल्या होत्या, त्यांना माझा राग आला असेल, पण आता पर्याय नाही आहे. ब्लाऊजची गर्दी खूप आहे, त्याच्यामुळं मग मी काय त्यांच्याबरोबर गेलेली नाही. मी चार वेळा त्यांच्यासोबत गेले होते. चार वेळा गेले म्हटल्यावर चार दिवसाचं काम ते तसंच राहिलं. आणि बाया कशा आहेत अजिबात समजून घेत नाही. बाया लगेच म्हणजे बोलतात, बाया असं समजून, काही काही बाया आहेत अशा समजून घेणाऱ्या, पण काही काही बोलतात पण. तर तुम्हाला मी आहे ना बाहेर कसा पाऊस चालला आहे ते पण दाखवते. इथून खिडकीतून थोडासा दिसतोय. तर ही रूम आहे दादाची आणि इंदुरामाची, त्यांच्या मम्मी पप्पाची. तर इथं मी आज पहिल्यांदा इथून स्टार्ट केलेला आहे व्हिडिओ बघा. तर यांच्या रूमची खिडकी ना थोडीशी छोटी झालेली आहे, तर तिने थोडं डेकोरेट ला केलेलं आहे बघा रूमला. इथं हे असं फ्लावर्स लावलेले आहेत आणि बाहेर आहे ना पाऊस चालू, शेजारी बंगल्याचं काम चालू आहे बघा. तर आमच्या शेजारी ना दोन बंगले होतात ते, याच्या पलीकड पण एक बंगल्याचं काम चालू आहे.
मी काय नाही कोणाला
इकडं पण बघा वैष्णवीने डेकोरेट केलेलं आहे.
दादाने तोडून टाकलं,
आणि बाहेर आहे ना पाऊस चालू आहे त्याच्यामुळं. आणि दादाचं इकडं अभ्यासाचं पण आहे.
तोडून टाकलं वरचं चार्जर.
हां, वरचं फोडून तोडून टाकलेले थोडंसं. तर हे जे वॉच आहे का याच्याबरोबरच आलेलं आहे सगळं, जे दिसतंय ना तुम्हाला हार्ट्सचे आकार आहेत ते.
एकशे वीस रुपयाचं आहे, कोणाला हवा असेल तर मीशोवरून घेऊ शकता.
हां, तर हे मीशोवरती घेतलेलं आहे वैष्णवीने.
एकशे वीस रुपये.
आणि इकडं दोघी पण झोपल्या. त्या झोपायच्या अगोदर आहे ना खूप नाटकं करतात आणि मग म्हणजे कमीत कमी पंधरा वीस मिनटं त्या नॉनस्टॉप रडत असतात, किती आपण नादी लावलं तरी. तर तुम्हाला मी दाखवते इंदू झोपली कशी. तर ही आहे मोठी, तर ही झोपलेली आहे बघा इथं. आणि रमा आहे ना बिचारी अशीच तिकडं सोप्यावरती झोपलेली आहे, कारण का सगळ्या घरात झोळ्या झोळ्या बांधायचं म्हटलं लय अवघड होऊन जातं मग. आणि ही बघा ही छोटी रमा, तर केस बघा असे आलेले, खूप दाट केस आहे तिचे, हे बघा.
मी घातले कोणाची तरी जीन्स घातली, मलाच माहित नाही, दोन घातले तरी.
तर ही इकडे झोपलेली आहे अशी. आता दोघी झोप्या आल्या होत्या आणि खूप रडत होत्या, म्हणून मग मी ना इकडं आले ब्लाऊज शिवता शिवता. तर चला आपण आता त्या रूमला जाऊ.
तिकडे लाईट गेला,
तुम्हाला होम टूर द्यायची आहे, मायाताईला पण द्यायची आहे, मायाताईने सांगितलेलं आहे होम टूर.
लाईट दाखवा.
तर आता आलेली आहे किचनला. तर किचनमध्ये ना इथे गरमागरम असा काढा केलेला आहे. तर कसा आहे ना आता पावसाळ्याचे वातावरण आहे त्याच्यामुळे खूप तडतड करतोय. तर अद्रक आणि गवती चहाचा काढा केलेला आहे. आणि मी आहे ना रात्रीसुद्धा साडे अकरा वाजेपर्यंत ब्लाऊज शिवलेले आहे, त्याच्यामुळे माझे इथं बघा डोळे जे आहेत ते लाल झालेले आहेत. तर मलाच कळत नाही मी आता काय करू. मला तर असं वाटतंय की आता मशीन काम आहे ना बंद करून टाकावं आणि फक्त साड्या सेलिंगचंच ठेवावं की काय, तुम्ही मला कमेंट करून सांगा की मी नक्की काय करू. कारण काय ना आता म्हणजे पाहुणे रावळे पण येतात आपल्या घरी, लहान लहान मुलं पण आहेत आणि मला म्हणजे त्रास पण होतो आहे जरा. करोना झाल्यापासून आहे ना उठायला बसायला म्हणजे जॉईंट्स खूप पेन होतात आणि कंबर तर विचारूच नका, माझं खूप कंबर दुखायला लागलेली आहे. म्हणून मग म्हटलं थोडंसं काम हळूहळू कमी करावं. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तर चला मी आता गरमागरम आपला काढा तयार आहे बघा. तर आवरायचं आहे अजून, स्वयंपाक झाला आहे फक्त. तर मी आता चहा घेते आणि लगेच मशीनवरती जाते, तुम्हाला दाखवते. मी ना फोर फोर्टी साईजचा ब्लाऊज शिवलेला आहे प्रिन्सेस कट रात्री, तर तो तुमच्याबरोबर मी शेअर करते मशीनच्या रूममध्ये गेल्यानंतर. चलो. तर आलेली आहे मशीनच्या रूममध्ये इकडे आणि ब्लाऊज जे आहेत ते मी कटिंग केलेले होते. तर सात ब्लाऊज कटिंग केलेले आहेत आणि हे जे माझ्या हातात दिसतात ना ब्लॅक कलरचे ते बिगर अस्तरवाले आहेत आणि हा एक डिझायनर मी लास्टला तुमच्याबरोबर सगळे ब्लाऊज जे आहेत ते शेअर करणार आहे. कालचं आणि आजचं किती काम झालेलं आहे आणि मी शिलाई किती घेते हे पण व्हिडिओच्या एंडिंगला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे बघा हा जो ब्लाऊज आहे तो माझी जी कारागीर आहे ना ज्योती, तिने जोडून आणलेला आहे. तर म्हणजे सकाळपासून हा दुसरा ब्लाऊज आहे. तर इथं बघा बॉबिन भरते, म्हणजे अगोदर आहे ना जी भरलेली बॉबिन असते ना दुसऱ्या कलरची ती सगळी परत एकदा रीळला गुंडाळून घ्यायची आहे. त्याच्यामुळे काय होतं की गुंता होत नाही आणि एकावरती एक असे वेगवेगळ्या कलरचे बॉबिन जे आहेत त्या भरल्या जात नाही. त्याच्यामुळे मी आहे ना बॉबिन भरताना म्हणजे आधीचा जो धागा असतो तो सगळा रीळला गुंडाळून घेत असते. त्याच्यानंतर बघा आपण आता इकडे बॉबिन भरणार आहोत. तर इथे बटन पण ऑफ होतं, म्हणजे मी बाहेर जाताना बटन ऑफ केलेलं होतं. रमा आणि इंदूच्या धाकाने मी कायम हे बटन बंद करत असते. मग बटन चालू केलं आणि लगेच बॉबिन भरायला घेतलेले आहे. त्या काय करतायत, इथे जे पॅन्डल आहे ना आपलं मोटरचं, डायरेक्टली त्याच्यावरती येऊन बसतात किंवा ते दाबतात पॅन्डल. वरतून जर का बटन चालू असलं ना तर मोटर चालू होऊन जाते आणि वरतून मग आवाज त्याचा खूप येतो, तर मग लगेच घाबरणार पण. तर आज गेलेले आहेत ते गावाला, तर गावाला गेल्यामुळं आज सुनं सुनं वाटतंय घर खूप. तर ते गेलेले आहेत निफाडला. तर इथे बघा आता मी ब्लाऊज जो आहे तो तिने मला जोडून आणून दिलेला आहे आणि अजून तिच्याकडं ब्लाऊज आहेत जोडायला दिलेले, ते पण येतील थोड्या वेळाने. कधी कधी काय होतं की ती खूप पटकन आणून देते ब्लाऊज आणि कधी कधी खूप वेळ लावते. तर पटकन आले की मग इकडं प्रेशर येतं, आपल्याला वाटतं की एवढे तीन तीन ब्लाऊज आता जोडून आलेले तर आपण पटकन ते करून घेतले म्हणजे आपलं कामही भरभर आवरेल. तर बघा इथे आपण आता स्टार्ट करत आहोत हा ब्लाऊज. तर ब्लाऊज झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे हा ब्लाऊज कसा तयार झालेला. तर हा ब्लाऊज आहे ना चाळीस साईजचा होता, पण पीस खूप छोटा ब आणलेला होता त्यांनी, म्हणजे त्या मुलीनी, आणि त्याच्यात आपल्याला तो बसवायचा होता. मग बाहीला खूप जोड आलेली त्याच्या, बाहीसुद्धा अगदी व्यवस्थित बसत नव्हती, पण काटछाट करून आपण तो व्यवस्थित बसवलेला आहे. आणि मी ना आता हे सगळं पूर्ण करून घेईल. तर इथं बघा सगळं जे पूर्ण झाले ना ब्लाऊज म्हणजे मग आपल्याला गावाला पण जायचं आहे. तर माझं आठ दिवसापासून चाललेलं आहे, पण माझं पुढ पुढं ढकलत आहे, कारण का गर्दी खूप आहे आणि प्रत्येकीचे ब्लाऊज जे आहेत ते गावाला जाण्यासाठीच द्यायचे आहे. त्याच्यात एका कस्टमरची माझी पण काल रात्री थोडीशी झिकझिक झालेली आहे. तर मी तुम्हाला नंतर सांगेलच, तिला अगोदर येऊन जाऊ द्या आणि नंतर मग मी तुम्हाला सांगेल की आमचं काय झालेलं आहे. थोडीशी झालेली आहे फोनवरती बाचाबाची, बाकी काही नाही. तर इथे बघा ब्लाऊज स्टार्ट केलेला आहे. आणि मैत्रिणींनो, आपण आहे ना म्हणजे कष्ट करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळतंच, असं नाही आहे की आता मशीन काम काही सोपं नाही आहे. कंबरपाठ ह्याला एक करावी लागती, डो नजरेचं काम आहे हे, पण पैसा खूप आहे या कामामध्ये. अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये जर का केलं ना तर पैसा पण खूप आहे. पण बसण्याची पद्धत तर पाठ आहे ना, मी बघा मी जशी बसले ना तशा पद्धतीने बसायचं आहे. खूप असं नाही का पुढं झोकून बसायचं नाही किंवा जास्त मान खाली करून मी कधीच बसत नाही. तर ह्या पद्धतीने मी बसत असते मशीनवरती. तर हे ब्लाऊज जे आहे ते आपलं तीस ते पस्तीस मिनटामध्ये रेडी झालेलं होतं, कारण का ऑलरेडी हे जोडून मी तुम्हाला एखादा ब्लाऊज जो आहे तो संपूर्ण एखाद्या वेळेस स्टिच करून दाखवणार आहे की ब्लाऊज कसं जोडलेलं असताना त्याला किती वेळ लागतो आणि तुम्ही कोणाकडे जोडायला देता तर किती पैसे देता हे मला कमेंट करून सांगा. मी तर देते जोडायला, तर ते तुम्हाला मी सांगणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मैत्रिणींनो, आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, तर ब्लाऊज होऊन बराच वेळ झालेला आहे. म्हटलं चला व्हिडिओचा एंड करायचा आहे, तर तुमच्याबरोबर जो ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे तो शेअर करत आहे. तर मगाशी कारागिरांनी जो ब्लाऊज आणून दिला ना, तर तो ब्लाऊज इकडे हुक लुक लावून सगळं तयार झालेलं आहे बघा. प्रिन्सेस कटमध्ये आहे. तर हा आहे चाळीस साईजचा प्रिन्सेस कट, तो पण क्रॉस पट्टीवाला, म्हणजे थ्री पीस प्रिन्सेस कट. तर हे बघा, तर ह्या पद्धतीने तर ह्याला आहे ना कपडा बिलकुल म्हणजे अगदी थोडासा त्यांनी दिलेला होता पीस, पण आपण त्याच्यात बसवलेला आहे हा अगदी व्यवस्थित असा. तर याला पंचकोनी गळा केलेला आहे. तिने मला सांगितलं होतं तुमच्या मनाने तुम्ही गळा करा. तर तिची पाठ पण रुंद आहे आणि इकडे कमर जे आहे ना ते आहे अडोतीस. तर शॉर्टच बाई तिने मला करायला लावली होती. तर तुम्ही फिनिशिंग बघू शकता. हे बघा, ही स्ट्रेट फिटिंग आली ना तर मग इथं बॉडीला हा अगदी परफेक्ट बसतो. आणि जर का फिटिंग जी आहे ती थोडीशी वाकडी तिकडी केली मग तो काही बसत नाही व्यवस्थित. तर तुम्हाला जर का अशा पद्धतीने ब्लाऊज शिवायचे असतील किंवा शिकायचे असतील, फिटिंग अशी हवी असेल तर मला कमेंट करा. आणि ही जी पायपिंग ही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे बघा, सुंदर अशी याला सुटेबल पायपिंग जी आहे ती आपण तयार केलेली आहे. त्याने काय होतं की ब्लाऊजचं लुक जो आहे तो खूप वाढतो आणि कस्टमरसुद्धा खूप खुश होतं. आपण म्हणजे त्यांनी ना सांगितलेलं नाही, आपल्याला थोडंसं म्हणजे लावायचं आहे आपल्या पद्धतीने, फक्त विचारून घ्यायचं आहे कस्टमर फॅशनेबल आहे कसं आहे. तर हा झालेला आहे ब्लाऊज. त्याच्यानंतर म्हणजे मी जे जे काम केलं ना गेल्या दोन दिवसामध्ये, हा एक तयार केलेला आहे बघा. तर हा आहे फॉर्टी फोरचा, चौवेचाळीस साईजचा. तर डिझाईननुसार म्हणजे त्यांनी मला पीक पाठवलेले होते ह्या ब्लाऊजचे. तर हा एक तयार झालेला आहे बघा. डिझाईन जी आहे ती इथे लटकनमुळे झाकते, तर अशा पद्धतीने ही डिझाईन केलेली आहे. मधला कपडा जो आहे ना इथे प्लेन आहे. तर हा झालेला आहे दुसरा ब्लाऊज आणि याची थ्री पीस प्रिन्सेस प्रिन्सेस नाही हा कटोरी बघा. तर ही आहे बॉम्बे कटोरी. तर ह्या पद्धतीने तर हा एक तयार झालेला आहे ब्लाऊज. त्याच्यानंतर हा मागाशी तुम्ही शिवून उठलेच होते, हा रात्री केलेला आहे आपण. हा पण चाळीस साईजचा आहे बघा, फॉर्टी साईजचा आहे. कमर अडोतीस आहे आणि बॅकचा गळा ह्या पद्धतीने आणि लटकन लावलेले आहेत. जसं आपण पायपिंग केली ना त्या पद्धतीने लटकन करायचे आहेत. तर कस म्हणजे कस्टमर जेव्हा ब्लाऊज घ्यायला येतं ना तर खुशच होऊन गेलं पाहिजे, असं काहीतरी काम करायचं आहे. तर हा एक झालेला आहे. तर त्याच्यानंतर बघा हा एक ब्लाऊज झालेला आहे. हे बघा, हा पण कटोरी आहे. तर हा आहे ह्या मुलीच्या मम्मीचा. तर बघा त्यांनी ही लेस जी आहे ती मला आणून दिलेली होती. तर हा एक ब्लाऊज जो आहे तो हा पण झालेला आहे. तर हा आहे थर्टी सिक्स म्हणजे छत्तीस साईजचा. तर बघा, आणि ह्याला बटणं लावायचे होते. तर अशा कापडांचे ना खूप धागे निघतात. ब्लाऊज कट केल्या केल्या लगेच कटिंग आणि कटिंग झाली की लगेच स्टिचिंग करायचे आहे, म्हणजे धागे जे आहेत ते सुटत नाही. एकदा ब्लाऊज पॅक झाला म्हणजे धागे निघले तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर हा एक झालेला आहे. त्याच्यानंतर हे बघा हा एक ब्लाऊज जो आहे ह्याच मापाचा आहे. तर पायपिंग तुम्ही बघू शकता, फिनिशिंग बघू शकता इथे पहा. तर ह्याला आहे ना मी गावातून बटन म्हणजे काजे करून आणलेले आहेत बघा गावातून. तर याला खूप वेळ जातो, मग आपण जर का घरी करायला बसलो ना तर खूप वेळ जातो. तर बघा, तर ह्यालाही आपण ह्या पद्धतीने इकडे कॉपरची पायपिंगसुद्धा दिलेली आहे आणि इकडे लेस त्यांनी दिलेली होती तीच आपण लावलेली आहे या पद्धतीने. तर हा एक ब्लाऊज झालेला आहे. तर मला सांगायचं आहे किती ब्लाऊज मी शिवलेले आहेत, तुम्हाला अजून पण दाखवते मी. नंतर हा बघा, हा पण झालेला आहे बघा. तर हा बिगर अस्तरवाला साधा कटोरी ब्लाऊज आहे. तर ह्यांचे सुद्धा तीन ब्लाऊज आहेत आपल्याकडे. तर ह्यांचे दोन ब्लाऊज झालेले आहेत. तर मी शिलाई किती घेते हे सगळं तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर इथं बघा, हा पण ह्याच मापाचा आहे. तर अजून यांचा एक ब्लाऊज बाकी आहे. तर हे दोन, तर ह्या साध्या कटोरी ब्लाऊजचे आपण घेतो शंभर रुपये. आणि त्याच्यानंतर हे जे आहेत ना, हे जे कटोरी ब्लाऊज आहे ते आपण शिवलेले आहेत हे, तर याचे आपण घेतो, जर लॉंग बाई असेल तर अडीचशे रुपये घेतो आणि छोटी बाई असेल म्हणजे चारच्या आतली तर आपण दोनशे रुपये घेतो. त्याच्यानंतर हा प्रिन्सेस कट आहे, तर ह्याचे आपण घेतो अडीचशे रुपये. डिझाईनचा शिवला तर आपण साडेतीनशे रुपये घेतो. आता हा जो आहे फोर्टी फोरचा, तर याची आपण डिझाईन पण बनवलेली आहे, प्लस याचं माप पण मोठं आहे, याला अस्तर पण खूप सारं लागलेलं आहे. तर याची शिलाई किती घ्यावी असं तुम्हाला वाटतं मला कमेंट करा. ह्या ब्लाऊजची शिलाई मी किती घ्यावी? मी तर घेतलेली आहे, पण तुम्ही एक अंदाज लावायचा आहे की मी किती घेतली असेल ह्या ब्लाऊजची, आणि मला सांगायचं आहे मी तुम्हाला टोटल किती ब्लाऊज दाखवले आणि माझे दोन दिवसाचे कामाचे किती पैसे झालेले आहेत. हा आहे, याचे पण मी अडीचशे रुपये घेते असल्या ब्लाऊजचे, प्रिन्सेस कटचे. आता इथे बघा घरचा ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. तर हा आहे, इथे बघा ही साडी तुम्ही बघितलीच असेल. तर हा माझा ब्लाऊज आहे. तर ते काय होतं, बरेचसे ब्लाऊज माझे असे एक एक दोन दोन वर्षाच्या साड्या आहेत एकदम भारी भारी, आणि एकदा ब्लाऊज मागे पडले माझे स्वतःचे तर ते होतच नाही. तर हा मी सिंपल शिवलेला आहे, याला काहीही केलेलं नाही आहे. हे बघा, जेणेकरून म्हणजे सोनलला जर का आवडलं, म्हणजे माझी मुलगी डॉक्टर शुभदा, तिला जर का आवडलं तर मग ही तिच्याकडे जाईल, मग तिलाही घालता येईल. त्याच्यामुळे मग मी हे तिच्यासाठी, आता तिच्याकडं पण ह्याच कलरची आहे, म्हणजे ह्याच पॅटर्नमधली साडी आहे, फक्त तो कलर जो आहे तो मरून कलर आहे, तर तो तिने नेलेला आहे. तर हा जर का तिला आवडला तर मग आम्ही कसं दोघींचं माप आमचं सारखंच आहे, त्याच्यामुळे मग ती घालते, कधी मी पण घालते. तर हा ब्लाऊज कसा वाटला ते पण सांगा. त्याच्यानंतर बघा हा आहे, हा बघा हा माझ्या बहिणीचा ब्लाऊज आहे. तर अंगात घातल्यानंतर म्हणजे वेअर केल्यानंतर हा जो आपण बनवलेला जो बूंद आहे ना इथे पाण्याच्या थेंबासारखा, तर तो अगदी परफेक्ट दिसणार आहे. आता इथे आपण ह्याला वर्क केलेला आहे, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, ह्याला आहे ना इथं आपण आरी वर्क केलेला आहे ह्या ब्लाऊजला. तर एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, कोणाला जर काही वर्क बघायचं असेल तर मला सांगायचं आहे कमेंट करून. तर बॅक साईडला बोट नेक आहे आणि फ्रंटला ओपन नेक आहे. बघा बाही जी आहे ती एल्बो स्लीव्ज आहे आणि साडी अतिशय सुंदर दिसते. ही साडी जर का आपण अंगावरती टाकली ना, इतकी मी सकाळी ना ब्लाऊज म्हणजे थोडासा लूज होता अगोदर, आता तिचं माप कमी जास्त होतं आणि ती इथे नाही, पण मी मापाचा ब्लाऊज पण आणलेला नाही आहे. तर आमच्या दोघींचं पण थोडं थोडं सारखंच आहे माप. मग हा ब्लाऊज तिला पण होतो आणि मला पण होतो. तर मग थोडासा मी फिटिंग केला आणि वेअर करून बघितलेला होता. तर साडी फक्त असा पल्लू घेतलेला, इतकी सुंदर दिसत होती. मला शक्यतो बॉटल ग्रीन कलर अजिबात म्हणजे आवडत नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे बॉटल ग्रीन कलरच्या फक्त मोजून दोन ते तीनच साड्या आहेत. पण आज जेव्हा मी हा ब्लाऊज आणि साडी थोडी अंगावर टाकून बघितली ना, इतकं सुंदर दिसत होतं ना, तर मलाही आता मोह झालेला आहे की बॉटल ग्रीन कलर मी पण एखादा घेऊ म्हणून. माझी बहीण पहि तेव्हा ही साडी घेतली ना, तेव्हा म्हणत होती की बदली करू, ही मोरपंखी मला दे आणि ही तुला घे. पण तेव्हा मी म्हटलं नको, आता तू घेतली तर मग ही तुला पण छान दिसेल, ती गोरी आहे ना. तर एवढे सगळे ब्लाऊज जे आहेत ते झालेले आहे गेल्या दोन दिवसामध्ये.
आता अजून आहे ना कटिंग ज्या आहेत त्या, आता कारागिरांनी कटिंग एक आणलेली आहे, ती तुम्हाला मी दाखवते. आणि हे जे आहेत हे ब्लाऊज मी हे बघा, हे जे ब्लाऊज आहे ते तिच्याकडे दिलेले नाही, ते साधे कट कटोरी नाही, प्रिन्सेस कटच आहे, पण हे काय अस्तरला जोडायचे नव्हते, त्याच्यामुळे मी हे काय तिच्याकडे दिलेले नाही आहे. आणि आत्ता जस्ट ती येऊन गेली आणि हा ब्लाऊज जो आहे तो जोडून आणलेला आहे. तर हा ब्लाऊज मी आता स्टिच करते. म्हणजे आजचं टार्गेट म्हणजे कालचं आणि आजचं एवढा ब्लाऊज. आता हे ब्लॅक कलरचं आहे, एखाद्या वेळेस हे होतात की नाही हे मी तुम्हाला उद्या दाखवीलच, पण हा ब्लाऊज मी शंभर टक्के करणार म्हणजे करणारच आहे आज रात्री. तर अशा पद्धतीने आपलं काम चालतं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि शिलाईचे रेट कसे वाटले, तुमच्याकडे किती घेतात शिलाई आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय हे सगळं मला कमेंट करून सांगायचं आहे. तर चलो भेटणार आहोत आता अशाच छान आणि सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट.